नमस्कार, आज आपण करतोय लेस ऑइली आणि बजेट फ्रेंडली अशी चिकन बिर्याणी. त्यासाठी आपण ती झटपट होते ही पाहू शकता. इथे पाणी घेतलं आहे, त्यामध्ये छोटी वेलची, बडी वेलची, तमालपत्री, दालचिनी, सगळं गरम मसाले, लवंगा, काळी मिरी सगळं टाकून घेतलं. त्यामध्ये मीठ भरपूर टाकलं, आपला भात छान सॉल्टी होईल असं जवळजवळ डबल पाणी भाताच्या ठेवायचं. तांदूळ अर्धा आधी शिजवून घेतलेला असतो, त्यामध्ये कोथिंबीर, पुदिना टाकला आहे पाण्यामध्ये, त्यामुळे त्याचा फ्लेवर छान उतरतो. आणि आता आपण यामध्ये राईस टाकून घ्यायचा, जो आपण अर्धा तास भिजवून ठेवला होता. हा देखील तांदूळ आपण थोडासा पाव किलो, तीनशे साडेतीनशे ग्रॅम जवळजवळ घेतलेला आहे. आता इथे चिकन आपण घेतलेलं आहे पाव किलो, त्यात एक बटाटा आपण सोलून मोठे काप करून टाकणार आहोत. चिकन छान स्वच्छ धुवून घेतलं होतं. आता आपण मॅरिनेशन करणार आहोत, झटपट करणार आहोत, त्यामुळे आपलं मॅरिनेशन आपलं तात्पुरतं म्हणजे मीठ, हळद आणि मीठ, लिंबू हे सगळं छान त्याला लावून घ्यायचं आणि त्यानंतर आपले बाकीचे मसाले ॲड करायचे झटपट. आता यामध्ये आपण हे जे लिंबू, हळद वगैरे टाकून घेतलं होतं ते छान याला चोळून घ्यायचं. आणि आता एका बाजूला इथे पाहू शकता आपण तेल तापवून घेतलं आहे. तेल मोठा चमचा आपलं तेल आहे. याच तेलामध्ये आता आपण कांदा देखील वेगळा आपण ब्राऊन करून घेतलेला नाही, ब्राऊन कांदा जो वापरतो तो हाच कांदा आपण याच तेलात ब्राऊन करून घेणार आहोत. मॅरिनेशनमध्ये आपण तेल टाकलेलं नाही, मॅरिनेशन देखील यातच होणार आहे याच तेलामध्ये. आणि भाजी म्हणजे चिकनसुद्धा यामध्ये शिजणार आहे, म्हणून याला मी लेस ऑइली असं म्हटलेलं आहे. खूप कमी तेल लागतं या बिर्याणीला. अशा पद्धतीने जर करून पाहिली तर डाएट फ्री अशी डाएट स्पेशल बिर्याणी आपली तयार होते. कांदा असा छान आपण चुट्टा करून घेतला आहे. कांदा आणि मिरची, दोन तीन मिरच्या स्लिट करून टाकलेल्या आहेत. छान परतून घ्यायचं. इकडे आपला भात तर पाच मिनिटातच तयार झाला आहे, ऐंशी टक्के शिजलेला आहे. हा छान आता गाळून घ्यायचा चाळणीमध्ये. इथे एका बाजूला लगेचच कांदा देखील तयार आहे. कांदा छान ब्राऊन कलरवर आल्यानंतर आपण यात सगळे गरम मसाले, त्यामध्ये थोडं दगड दगडफूल आणि जावित्री देखील ॲड केलेली आहे, त्यामुळे फ्लेवर छान येतो आपल्या बिर्याणीला. टोमॅटो टाकला आहे आपण अर्धा मोठा टोमॅटो अर्धा, आणि कांदा जो मी खाली घेतला होता तो जो आपला ब्राऊन करून घेतला आहे तो मोठा एक कांदा आपण ब्राऊन करून घेतला. छान परतून झालं आपलं सगळं. टोमॅटो मऊ झाल्यानंतर लगेचच आपण यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकली आहे दोन चमचे. टोमॅटो छान मऊ झाला आहे आणि आता ही आलं लसूणची पेस्ट देखील आपल्याला छान तिचा कच्चटपणा जाईपर्यंत परतून घ्यायची आहे. आता मसाले ॲड करतो आपण, हळद पाव चमचा आणि तिखट एक मोठा चमचा, म्हणजे आपले पोह्यांचे चमचे साधारणतः दोन. छान परतून घेतलं आपण. लगेचच आपण पुदिना ॲड केला आहे कट केलेला आणि कोथिंबीर, यामुळे आपल्या मसाल्याला छान स्वाद येतो. पाहू शकता तेल बरोबर अगदी या सगळ्या मसाल्यांपुरतंच आहे आहे अजिबात एक्सेस तेल कुठेही नाही. आपल्या या मसाल्याला पुरेल इतकंच तेल आपण वापरलेलं आहे. दही त्या यामध्ये टाकून घ्यायचं आहे. दोन चमचे मी दही टाकलं पोह्यांचा आणि आता ते छान यामध्ये मिक्स होईपर्यंत परतून घेणार आहोत मसाल्यांसोबत. छान तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं. त्यामध्येच आता आपल्याला गरम मसाला टाकला आहे आपण आणि बिर्याणी मसाला ॲड केलेला आहे. दही देखील छान मिक्स झालं आहे, पाहू शकता इथे. छान असा आपला मसाला तयार आहे. आता याच्यामध्ये आपण चिकन आणि पाहू शकता तेल सुटले. आता आपण लगेचच चिकन आणि बटाटे टाकलेले आहेत. छान परतून घ्यायचं हे सगळं. आपले मसाले संपूर्ण बटाटा आणि चिकनला कोट झाले पाहिजेत. अशा पद्धतीने आपण छान परतून घ्यायचं व्यवस्थित या तेला एवढ्याच तेलावर. कुठेही तुम्हाला या पॅनमध्ये एक्सेस तेल दिसत नसेल, पाहू शकता तुम्ही. अजिबात जास्त तेलाचा आपण वापर केलेला नाही आहे. तीनही गोष्टी आपण सगळ्या गोष्टी या तेवढ्याच पळीभर तेलामध्ये आपण, पळीभर पण नव्हतं आपलं तेल, एक मोठा चमचा भरून आता जो मी परतण्यासाठी वापरते तेवढा एक चमचाच आपण भरून वापरलेला आहे तेल, त्यापेक्षा जास्त तेल आपण वापरणार नाही आहे. तेल तूप कुठेही एक्सेस वापर केलेला नाही. एक आता फक्त एक वाटीभरच यात पाणी टाकलं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता यावर आपण जो ऐंशी टक्के भात शिजवून घेतला होता त्याचा पूर्ण लेअर द्यायचा. आपण चिकन आणि बटाटे अजिबात शिजवून घेतलेले नाहीत, फक्त पाणी टाकलं आणि मिक्स करून घेतलं. त्यावर लगेचच आपल्या शिजलेल्या भाताचा कोट द्यायचा, पुदिना आणि कोथिंबीरीचा लेअर करायचा आणि याला लीड लावून द्यायचं. रंग ऑप्शनल आहे, रंग थोडा टाकला तरी चालेल.
मी रंग फक्त वरून थोडा स्प्रिंकल केला आहे. तुम्ही केशर किंवा दुधामध्ये भिजवून थोडा स्प्रेड करू शकता. आणि झाकण ठेवलं आहे आपण. तवा ठेवायचा, तव्यावर हे आपलं पा फ्राय पॅन ठेवायचा आणि एक फक्त दहा मिनिटातच आपली पाहू शकता अतिशय सुंदर अशी बिर्याणी तयार आहे. अजिबात कोणत्याही प्रकारचा या बिर्याणीला वेळ लागत नाही, तेलकट होत नाही आणि अतिशय सुंदर होते. पाहू शकता फक्त एक चमचा पोह्यांचा एक चमचा भरूनच मी तेल सोडलं आहे आणि आता पुन्हा मी थोडा वेळ लीड अगदी एक मिनिटभर लीड ठेवून लगेच ती मी सर्व केली आहे. पाहू शकता अतिशय सुंदर आणि एकदम मोकळी अशी आपली बिर्याणी तयार आहे. कसा वाटला मैत्रिणींना व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.